उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
दोन बुथच्या मतांची मोजणी न करता निकाल जाहीर करण्यावर परसुळे ग्रामस्थांचा आक्षेप. निकालाला स्थगिती देण्याची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. धुळे लोकसभा निवडणुकीत परसुळे येथील बूथ क्रमांक 26 व शिंदखेडा येथील बूथ क्रमांक 145 ही दोन्ही EVM खराब झाल्याने या बूथच्या मतांची मोजणी न करता थेट निकाल जाहीर करण्यात आल्याने हा लोकशाहीचा खून असून धुळे लोकसभा निवडणुकीच्या निकालाला तात्काळ स्थगिती देऊन मालेगाव शहरात झालेल्या एकतर्फी मतदान हे संशयास्पद असून याची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी, अशी मागणी परसुळे व शिंदखेडा येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. मतमोजणी करताना दोघं बूथवरचे मशीन खराब झाल्याचे सांगून आमच्या बूथची मतमोजणी न करता सरळ निकाल जाहीर करण्यात आल्यामुळे हा लोकशाहीचा खून असल्याचं म्हणत उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी तसेच निवडणूक निरीक्षक यांच्याकडे तशी मागणी करून देखील ती फेटाळण्यात आल्याने हा प्रकार लोकशाहीला काळीमा फासणारा असून याबाबत उच्चस्तरीय चौकशी करावी, अशी मागणी परसुळे व शिंदखेडा येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे.
मोजणी झालीच पाहिजे. निषेध असो, निषेध असो. मोजणी झालीच पाहिजे. निषेध असो, निषेध असो. प्रशासनाचा निषेध असो. आमची मतमोजणी झालीच पाहिजे. निषेध असो, निषेध असो.
हा दादा, बोला.
मी प्रवीण माळी, शिंदखेडा. आमच्या शिंदखेडा शहरातील 145 बूथ क्रमांकाच्या देखील परसोड्याच्या बूथप्रमाणे अशीच परिस्थिती झालेली आहे की आमच्या बूथचं आजपर्यंत आतापर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचा निकाल दिला गेला नाही. अर्थात म्हणजे त्या 145 क्रमांक बूथची मोजणीच झाली नाही. मशीन बंद हे असं आम्हाला सांगण्यात आलं आणि मशीन साईडला ठेवून त्याची कुठल्याही प्रकारची काउंटिंग झालेली नाही. आणि आमची या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आज आम्ही या ठिकाणी ग्रामस्थ सगळे आम्ही शिंदखेडा शहरातील आणि परसोडे ग्रामस्थ या ठिकाणी जमलेलो आहेत. आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी उपस्थित नाहीत, परंतु त्यांच्या या ठिकाणी ऑफिसला आम्ही निवेदन दिलेलं आहे संबंधित कर्मचाऱ्यांच्या मार्फत. आमची मागणी अशी आहे की 145 बूथचं मतमोजणी झाली नसताना आपण खासदाराला आपण जे कालच्या दिवशी जे डिक्लेअर केलं, निवडणुकीचा निकाल जाहीर केला, तो झालेला निकाल मागं घेण्यात यावा आणि खासदारला ज्या बच्छावबाईंना तुम्ही निवडणूक अधिकारी म्हणून जाहीर केलं त्यांना तो निर्णय थांबवावा. आमचा हा आधी उच्चस्तरीय चौकशीची जी मागणी आहे ती मागणी पूर्ण करावी अशी मी शिंदखेडा शहरवासियांच्या वतीने आणि मालेगाव शहरामध्ये जे एकतर्फी मतदान दाखवलं याच्यामध्ये लोकशाहीचा 100% खून झालेला आहे. असं कधी होत नाही. तुम्ही बूथवरती अक्षरशः मतं त्या ठिकाणी स्वतः एका व्यक्तीने ठोकून घेतलेले आहेत, एका व्यक्तीने मतं टाकून घेतलेले आहेत, असा प्रकार त्या ठिकाणी निदर्शनात येतोय. ज्याप्रमाणे निकाल मालेगाव बाह्यचा जो निकाल या ठिकाणी झाला मध्येचा, मालेगाव मध्येचा, तर असं आम्हाला या ठिकाणी निदर्शनात येत आहे. कृपया आमची विनंती आहे कलेक्टर साहेबांना की या पूर्ण प्रक्रियेचा उच्चस्तरीय चौकशी करूनच मग या ठिकाणी आपण निकाल बहाल करा.
हां, बोला. अगोदर तुमचं नाव सांगा, काय मागणी आहे तुमच्यावाली?
माझे नाव मोहन शिवाजी पाटील, राहणार परसोडे, तालुका शिंदखेडा. शिंदखेडा विधानसभामध्ये माझं अस्तित्व आहे किंवा मी राहिला आहे. तर या आमच्या मागणी एक आहे सर. या ठिकाणी आम्ही कलेक्टर ऑफिसला, जिल्हाधिकाऱ्याला, अधिकारी साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो. तर आमच्या गावाचे बूथ क्रमांक 26, या 26 बूथ क्रमांकाचा काल जे आपल्या निकाल होता, काउंटिंग होती, त्याच्यामध्ये आमच्या बूथ क्रमांकाचं काउंटिंग केलीच गेली नाही. आणि काउंटिंग केली गेली नाही तर तुम्ही साहेब हा निकाल घोषित कसं काय केला? कारण या ठिकाणी आम्हाला असं लोकशाहीचा अर्थच कळत नाही की लोकशाही हे प्रत्येक एका मताने सुद्धा माणूस मनुष्य निवडू शकतो, पडू शकतो. आणि पूर्ण गावाच्या मतदानाचं इलेक्शन आहे, जे निवडणुकीची मतपेटी आहे, तीच काउंट नाही केली गेली आणि त्याच्यामुळे तुम्ही निकाल घोषित करू शकता. हा निकाल घोषित करू शकत नाही. हा निकाल थांबवण्यात यावा आणि त्यांना असं खासदारकी म्हणून त्यांना कुठले प्रशस्तीपत्र किंवा बहाल करू नये. आणि दुसरी गोष्ट एक शंकास्पद आहे आम्हाला की या लोकसभेमध्ये 6 मतदारसंघ विधानसभेचे आहेत, त्याच्यामध्ये 5 मतदारसंघामध्ये अतिशय व्यवस्थित म्हणजे दोघं पक्षांचे मतदान हे अतिशय व्यवस्थित झालेले आहे. परंतु जे शहरी मतदान आहे, मालेगाव शहराचे जे मतदान आहे की त्या ठिकाणी साहेब एकाच पक्षाला 1,98,000 मतं मिळू शकतात आणि दुसरा जो पक्ष आहे BJP पक्ष आहे त्याला 4,500 मते मिळू शकतात. म्हणून अशी काहीतरी प्रणाली त्या ठिकाणी शंकास्पद राबवली गेली आहे की त्या ठिकाणी काहीतरी एका लोकशाहीचा खून झालेला असं मला वाटतं की एवढं वन वे होऊ शकत नाही. तर ते त्याची उच्च स्तराला चौकशी करण्यात यावी, की चौकशी व्हावी असं मी गावकऱ्यांतर्फे एक मागणी मागतो. आणि हा निकाल जो आहे साहेब, हा निकाल स्थगित करण्यात यावा, थांबवण्यात यावा. तत्पूर्वी याची चौकशी पूर्ण झाली पाहिजे तेव्हा निकाल घोषित करण्यात यावा असं आमची ग्रामस्थांतर्फे मागणी करतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.